हॅलो नमस्कार. हे बघा, आज सुकी वांग्याची भाजी आणि बटाट्याची भाजी बनवली. आणि संस्कृतीच्या मैत्रिणीचा आहे ना तर बड्डे होता ना, तर मग तिच्या बड्डेचं गिफ्ट आणायला गेलो होतो. तिला छान मस्त बॅसलेट आणलं आणि मैत्रिणींना गिफ्ट वगैरे दिल्यावर मुली खूप खुश होत्या, असं मैत्रिणी ते गिफ्ट वगैरे बघितल्यावर. आणि चकल्याचं पीठ उरलेलं होतं माझं दिवाळीचं ना, तर मग ते पण करून घेऊ म्हटलं आज, तर मग ते पण बनायला घेतलं. आणि डबल भाजीपाला ते आणलेला होता ना थोडाफार, मग ते पण नि हे करून घेतला. चकल्या वगैरे झाल्याच्या नंतर निवडून घेतला आणि फ्रीजमध्ये ठेवला. आणि हे साड्या आणल्या होत्या मी काही दोन ना, तर मग एक नम्रताची आणि एक माझी, छान कलर आहेत दोन्ही पण, खूप छान आहे. त्याच्यावर वर्क वगैरे वेल असे वेलाचे विणकाम आहे आणि मोतींचं हे मस्त विणकाम आहे त्याच्यावर, सुंदर दिसतंय असं बघा. मला तर खूप आवडल्यात त्या साड्या. आणि मग याच्यावरले ब्लाऊज आहे ना मी टाकलेले टेलर टेलरकड, ते आले का तर मग दाखवून मी हे करून नेसल्यावर बघा म्हणजे दाखवून देईन.
पासवर्ड हा सर. हा, मग पासवर्ड काही तुम्हाला ओटीपी सारे सरांनी मागे काही पासवर्ड वगैरे चेंज केलं ना? ते काही ते बेचाळीस मुद्दे भरण्यासाठी
आणि खूप सुंदर आहे बरं का या साड्या, मला तर लई आवडल्यात. आणि संस्कृतीला आहे ना हे करायला लावलं होतं मी कपड्यांच्या घड्या वगैरे.
ते मॅसेज टाकला होता, त्यांच्याशी काही बोलणं झालं नाही ते आपल्याला फॉरवर्ड करायची संजय सरांनी.
आणि भाऊचा बड्डे होता ना, तर मग बड्डेला पण गेलो, बायपासला राहतात ते तिकडं देवळाई चौकात.
पासवर्ड चेंज केलेला दिसतोय तो पासवर्ड चौदा पाच ॲट the rate तो नाहीच आहे.
आणि गेल्या गेल्या असं भाऊला वाढदिवसाचं ना शुभेच्छा वगैरे दिल्या.
नाही ना, तो रॉंग दाखवू राहिले.
आणि सगळेजण संस्कृतीला म्हणत होते की मामाविषयी दोन शब्द सांग, सगळे जमलेले होते तर ताई ते तिचे काका ते सगळे म्हणत होते.
मी मॅसेज टाकला होता आणि मी रिसेट मारत होतो, मग त्यालाच तुम्हाला केला म्हणलं तुम्हाला ते ओटीपी वगैरे येऊ राहिले.
तर मग तिने ना खूप छान असं दोन मिनटं ना मनोगत व्यक्त केलं. आणि बघा कशी बोलती ती.
बरं ठीक आहे, बघू जाऊ दे.
आणि भाऊ ना शिक्षक असल्यामुळे ना त्यांना म्हणजे पुरस्कार वगैरे भेटलेला आहे.
उद्या सकाळी साडेदहा फॉरवर्ड करू आता ते. आहे आहे.
राज राज्यस्तरीय आदर्श शिक्षक खूप सारे पुरस्कार भेटलेले आहेत. आणि आज ना पन्नासवा वाढदिवस आहे भाऊचा. तर मग सगळेजण आज बघा सगळेजण ओवाळून घेतलं आहे सगळ्या जणांनी, संस्कृती पण ओवाळती आहे. आणि मामा तिचं सांगतायत का खूप हे म्हणून हुशार आहे असं. ही बघा ही दिदी आहे ताईची, आणि ही वहिनी वहिनी आहे, वहिनी साहेब. आणि हे बघा आता सगळ्याचं ओवाळणं वगैरे झालं. भाऊचे काही मित्र आले होते, तर मग त्यांनी पण वाढदिवसाचे शुभेच्छा दिल्या. आणि मग नंतर केक हे ना कट करायला घेतला.
तर आज सगळ्यांनी वाढदिवसाच्या गोड अशा शुभेच्छा देऊन सगळ्यांनी हे केलं, वाढदिवस साजरा केला. आणि वहिनीने मस्त खीर वगैरे बनवली होती आणि जेवणं वगैरे झाले मस्त. आणि आता गप्पा वगैरे चालू आहेत निवांत जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर. आणि मस्त आज आजचा दिवस खूप छान होता. बाय.